नमस्कार, रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरती सगळ्यांचं स्वागत आहे. काठेवाडी शेळ्यांची व्हिडिओ पाहून पाहून दमला असेल किंवा काठेवाडी शेळ्या आता तुमच्या घ्यायचा विचार असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा, कारण ज्या वेळेला तुम्ही काठेवाडी शेळ्या खरेदी करून आणणार आहात त्याच्यानंतर तुम्हाला या या अडचणी येऊ शकतात. चला तर मग सगळ्यात पहिले सुरुवात करूया पहिल्या अडचणीतून, जी की तुम्हाला समोरच दिसणार आहे. बघू शकता मित्रांनो, मी या काठेवाडी शेळ्या नवीन आणलेल्या होत्या, त्याच्यामध्ये गाडीमध्ये ही शेळी बसली आणि शेळी बसल्यामुळं बघू शकता तुम्ही आता ही शेळी लंगडायला लागली. आता अडीच महिन्याची गाभण शेळी आहे, लांबलचक उंच पूर्ण शेळी आहे. तुम्ही बघू शकता आपल्या घरच्या शेळ्यांसारखी शेळी आहे, पण आता शेळी लंगडायला लागली. याच्यामुळं अर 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 बघू शकता शेळ्या मारतात पण, घरच्या शेळ्या खतरनाक आहे आपल्या. हां, तर विषय काय होतो माहिती आहे का, ह्या शेळ्या जेव्हा तुम्ही गाडीमध्ये आणतात, गलती काय झाली माझी, एक साईडला शेळी बसलेली होती, म्हटलं जाऊ द्या बसू द्या, एक साईडला बसलेली आहे काय होणार तरी. कुठून आपल्या जातेगावला जिथं आपली गाडी उतरती त्या ठिकाणावरून आपल्या हडस पिंपळगावला ही शेळी ट्रॅव्हल करत असताना तिथं तर ती एकदम ओके होती, पण इकडं आल्यानंतर वीस बावीस किलोमीटरच्या अंतरामध्ये तिचा पाय आता लंगडायला लागला. आता तिला अजून आपण काही ट्रीटमेंट केली नाही. दोन तीन दिवस जर तिला सकाळ संध्याकाळ जर आपण गरम पाणी टाकलं किंवा मग मॅग्लोडाईनचं इंजेक्शन जरी दिलं तरी बी शेळी लंगडायची राहून जाते, जर तिला ट्रीटमेंट आपण केली व्यवस्थित तर. नाही ट्रीटमेंट केली तर आणखीन काहीतरी लफडा होऊन जात असतो. तर हा विषय आहे बघा. त्याच्यानंतर नवीन शेळ्या आणल्यानंतर काय प्रॉब्लेम येऊ शकतो, बऱ्याच लोकांना प्रॉब्लेम येतो तो म्हणजे चारा न खाण्याचा. आता बघू शकता ह्या शेळ्या बघा किती जबरदस्तपणे चारा खाताय. घरच्या शेळ्या जसं लटकतात तशाच पद्धतीनं ह्या शेळ्यासुद्धा चारा खातात. मग प्रॉब्लेम नेमकं कुठं येतो की शेळी चारा खात नाही बुवा, नेमकं कारण काय राहतं ते मी तुम्हाला सांगतो. हे बघा, नवीन शेळी जेव्हा आपण घरी आणतो त्यावेळेला तिचं वातावरण बदलतं हे तर मान्य आहे, पण वातावरण बदलत असताना चारा पण जर बदलला तर मग कार्यक्रम लागून जातो. आता हे बघा, गुजरातमध्ये मी स्वतः फिरतो तर गुजरातमध्ये फिरत असताना एक गोष्ट तर लक्षात येते की काठेवाडी शेळीचं खाद्य काय आहे तर बोरीचा पाला, लिंबाचा पाला, त्याच्यानंतर हे जे समोर दिसतं हे गोखरू, टांकळीचा पाला, रायमुनी, त्याच्यानंतर भेंडी, हे सर्व रान भेंडी वगैरे हे पाला काठेवाडी शेळीचा गुजरातमध्ये आहे. आणि हा पाला माझ्या माझ्या भागात सुद्धा भरपूर बघायला मिळतो. आता तुम्हाला दाखवतो मी माझ्या भागात किती पाला आहे ह्या बोरीचा आणि बाभळीचा. बाभूळसुद्धा खूप जास्त आहे मित्रांनो गुजरातमध्ये, आणि ही बाभूळच तुम्हाला माझ्या घराच्या आजूबाजूला दिसेल. आता आपला हा रंधे भैय्या शेळीपालन फार्म इथं, आणि तुम्हाला दाखवतो मी माझ्या आजूबाजूच्या परिसरातील काठेवाडी शेळ्यांसाठी चारा. हे बघा, हे आहेत मित्रांनो सगळे बोरीचे झाडं. त्याच्यामुळं मी पहिल्या दिवशीपासून काठेवाडी शेळी माझ्या वातावरणामध्ये सेट करू शकतो. याच्या मागचं कारण काय तर गुजरातमध्ये अशी मोठमोठाले दोन दोन तीन तीन हजार एकरची जंगलं आहे आणि त्या जंगलामध्ये प्युअर बोरच असते खायला. आता हा माझा एरिया आहे बघा, पूर्ण बोरीची झाडं आहे. हेच नाही बरं का, हे बघा, हे जे दिसतंय ना हे बांध, हा बांध पूर्ण बोरीचा आहे बरं का.
हा बांध पूर्ण बोरीचा, हा बांध पूर्ण बोरीचा, त्याच्यानंतर हा बांध पूर्ण टांकळीचा, हा आपल्याच ताब्यात आहे. इकडं पण पूर्ण बोरी. आणि एवढंच नाही, ह्या रोडच्या पलीकडून साठ एकर पडीत रान आहे, ते पण आपल्याकडं आहे. आणि त्या साठ एकराच्या बाँड्रीला, त्या बाँड्रीला सुद्धा बोरीचे झाडं आहेत. आणि मित्रांनो, हे बोरीचे झाडं जर मी डहाळा सुरुवात केली ना तर एक झाड मला तीन दिवस चालतं वीस पंचवीस शेळ्याला. तर तुम्हाला सांगतो, वर्षभर बी तोडले झाडं, वर्षभर तर पाला राहत नाही बोरीला, सीजनल पाला राहतो सहा महिने. पण सहा महिने जरी पाला तोडला तरी सरत नाही मित्रांनो. याच्यामुळं आपले पिल्लं जे असतात ते बंदिस्त आपण ठेवत असतो. बंदिस्त म्हणजे कसे तेही सांगतो. जोपर्यंत पिल्लू दूध पितंय तोपर्यंत आपण त्याला दूध पाजतो. आणि त्याच्यानंतर मित्रांनो त्याच्यानंतर मित्रांनो पहिले जसं चारा खायला लागेल तसं रोज बोरीचे झाडं हे झाडं आपण इथून डाळा चा चालू करतो. असं उलटा डाळा त्या बांधाना डाळा करीत करीत जरी आलं ना तरी इथपर्यंत येऊस तोवर पिल्लं विक्री होऊन जातात आपले. त्याच्यामुळं आपले पिल्लं हे बंदिस्तमध्येच असतात आणि बंदिस्तमध्येच आपण विक्री करून टाकतो. हे बघा लांडगा आहे आणि पलीकडून एक हरणसुद्धा आहे. तर असा विषय आहे बघा, खाली लांडगा आणि वर हरण आहे. तर हे आदिवाससुद्धा असतो, कारण जंगल एरिया म्हटल्यानंतर असा विषय बघा. आमच्याकडे सगळ्या मक्काच आहेत यावर्षी. तर चारा न खाण्याचा प्रॉब्लेम काय येतो, तर हा प्रॉब्लेम काय, काठेवाडी शेळी ओरिजिनली फिरस्ती आणि अर्धबंदिस्त टाईपमधली शेळी आहे. तिला डायरेक्ट बंदिस्त जर तुम्ही केलं तर ती चारा न खाण्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो. मग बंदिस्त कशी करायची, दोन तास चारून आणा आणि घरी चारा द्या तिला, शंभर टक्के शेळी बंदिस्त होते, काहीच अडचण नाही. बंदिस्तमध्ये शेळी राहती, फिरस्तीमध्ये तर नाद नाही करायचा, कारण ओरिजिनल तिचं ओरिजिन जे आहे ते फिरस्तीचंच आहे. त्याच्यामुळे फिरस्तीला तर काही अडचण येतच नाही. फिरस्तीमध्ये तुम्ही कपाशीचे झाडं खूप देऊ शकता, कारण कपाशा गुजरातमध्ये खूप आहेत. त्याच्यानंतर मक्काचे रानं आहेत, तुरीचे रानं आहेत, हरभऱ्याचे रानं आहेत, सोयाबीनसुद्धा आहे. त्याच्यामुळं कोणत्याही भागात महाराष्ट्राच्या सेट होऊ शकते. असा बोरीचा पाला जर तुमच्या बांधा बांधाऱ्याला असला, आम्हाला तर लई आहे निसर्गानं आम्हाला त्याची लगी साथच दिली आणि त्याच्यामुळेच आम्ही मळ्यात राहतो, कारण विशेष नाही. त्याच्यानंतर भाऊला आज घोड्यासोबत फेरा टाकेले तर भाऊ फुल तेजीमध्ये. शंकर बघू शकता कशा पद्धतीने आपला शंकर. हां चला, पुढची अडचण काय येणार आहे काठेवाडी शेट करताना तुम्हाला. जर तुम्ही मित्रांनो गाभण शेळ्या आणल्या, खूप लांबचं ट्रॅव्हल जर झालं तर एक प्रॉब्लेम येतो, तो म्हणजे शेळीला डिलिव्हरीचा. जर तुम्ही व्यवस्थित शेळी उतरवली नाही घरी आणि शेळी व्यवस्थित उतरवली नाही तर डिलिव्हरीला प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळं गाभण शेळी आणल्यानंतर शेळीला व्यवस्थित उतरवणे, गाडीतून डायरेक्ट उडी मारू न देणे ही काळजी घ्यायची. त्याच्यानंतर गाडीत असताना शेळी बसू द्यायची नाही. जर दुसऱ्या शेळीनं गाभण शेळीच्या पोटावर पाठीवर पाय दिला तर गाभण शेळी गाभणण्यामध्ये वेळ अजिबात लागत नाही. त्याच्यामुळं मोठ्या म्हशीच्या म्हशी असतात ह्या, यांना व्यवस्थितच न्यायचं, गाडीमध्ये उभाच ठेवायचं. त्याच्यानंतर जर जर तुम्ही पिल्लावाली शेळी आणली मित्रांनो, पिल्लावाली शेळी तुम्ही कुठून तरी खरेदी करताय कोणत्या तरी व्यापाऱ्याकडून, तर पिल्लं व्यवस्थित चेक करून घेणे, त्या त्या शेळीचे पाजता का नाही. आणि दुसऱ्या शेळीचे असले तरी काठेवाडी शेळी अशी आहे मित्रांनो, चार पाच दिवस जर दुसऱ्या शेळीचं पिल्लू पाजलं तर ही पिल्लू धरून घेत असते. त्याच्यामुळं पिल्लू दुसरं घेतानासुद्धा थोडंसं तंदुरुस्त पिल्लू घ्यायचं. असं वीक पिल्लू किंवा मग असं डणगळेल डणगळेल म्हणतोय मी, असं खाली पडलेलं पिल्लू किंवा मग अंग सोडून दिलेलं पिल्लू घ्यायचं नाही. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, काठेवाडी शेळींना काय अडचण येऊ शकते हे बघा. एकतर काठेवाडी शेळी ही भरपूर दुधाची असल्यामुळं तुम्हाला दाखवतो मी आता, हे बघा, भरपूर दुधाची शेळी असल्यामुळं पिल्लांना ॲसिडोसिसचे प्रकार होतात. तर घरी मेडिकल वगैरे व्यवस् व्यवस्थित नियोजन करून ठेवायचं. मेडिसिन मेडिसिनची खूप जास्त गरज पडते मित्रांनो ज्यावेळेला तुम्ही खूप मोठं जनावर सांभाळता. त्याच्यानंतर खूप जास्त दूध असल्यामुळं काशीचे आजारसुद्धा काशी काठेवाडी शेळीला होऊ शकतात. तर कारण आता हे बघा, ही समोरची शेळी दीड लिटरची कॅपॅसिटी आरामशीरीची आहे. तर ह्या वेळेला तुम्ही जर तिला अशी बसायला स्वच्छ जागा नाही दिली, गोठ्यामध्ये ब्लिचिंग पावडर चुन्याची थोडी थोडी फवारणी नाही केली तर शेळ्यांना प्रॉब्लेम होतो मित्रांनो. तर ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवा आणि शेळ्या घरी आणत असताना व्यवस्थित नियोजन करा. त्याच्यानंतर मित्रांनो, काठेवाडी शेळी तुम्हाला बांधून ठेवायची गरज अजिबात नाही. काठेवाडी शेळी मोकळी असली तरी चालते. काठेवाडी शेळी तुम्ही अशी मोकळी सोडून दिली तरी चालते, कारण गुजरातमध्ये काय असतं मी तुम्हाला मागंही दाखवलेलं आहे, असा वाडा असतो आणि बाहेर मोकळं पटांगण आणि त्याच्यातच रात्रभर शेळ्या बसतात. त्याच्यामुळं बांधलेली शेळी ठेवली नाही ठेवली तरी जमती. एखादी मारकुंडी असली तर तिला फक्त बांधून ठेवायचं. हां, दुसरा विषय राहिला की शेळी मग खाऊ पिऊ घालायचं झालं, खुराक झालं, सगळं नियोजन झालं, मग आणखीन काय अडचण येऊ शकते? एक अडचण आहे मित्रांनो, आपली स्वतःची हलगर्जीपणा. जर आपण शेळीची व्यवस्थित काळजी नाही घेतली तर शेळी ही बिमार पडते, ताप येते. कारण याचा ट्रेस असतो मित्रांनो, ट्रॅव्हलचा ट्रेस असतो, तो जर राहिला तर शेळी ही बिमार पडते, ताप येते आणि तिथून पुढं ती मरूनसुद्धा जाऊ शकते. कोणतीही शेळी गावरान बी घेतली तरी तेच प्रॉब्लेम आहे. तर मेडिसिनचं लक्ष शंभर टक्के ठेवायचं. चारा झाला, निवारा व्यवस्थापन घेऊयात. निवारा व्यवस्थापनाचं काही नाही, नॉर्मल शेड असलं तरी चालतं. खूप जास्त करोडो रुपयाचं शेड बांधायची गरज नाही, लाखो रुपयाचं शेड बांधायची गरज नाही. नॉर्मल तुम्ही बघू शकता, पत्रा आहे, बाहेर बाहेर डायरेक्ट वायरिंगची जाळी आहे, त्याच्यानंतर बाहेरून लेदर आहे, त्याच्यामुळं काही विषय नाही आहे.
फक्त तुम्हाला व्यवस्थित तिचं नियोजन करणं आहे. आता हे बघा, ही शेळी आहे, हिचे हे दोन पिल्लं आहेत. व्यवस्थित संगोपन करायचं, दूध व्यवस्थित पाजायचं त्यांना, बाकी तुम्हाला काहीच होणार नाही. आणि हे बघा, ही लंगडती आता, हे प्रॉब्लेम तुम्हाला काठेवाडी शेळी आणल्यानंतर होऊ शकतात. एक गोष्ट नेहमी ध्यानात ठेवा, शेळी लांबचा प्रवास करून येत असते तर थोडासा तिला व्यवस्थित रेस्ट द्यायचा आहे, व्यवस्थित आराम द्यायचा आहे, आपल्या घरच्या मारकुंड्या शेळ्यापासून दूर ठेवायचे आहे, जेणेकरून शेळी धासरून कमीत कमी गाभडणार गुभडणार नाही. कारण गाभडण्याचा प्रकार जर झाला तर आपल्याला महाग पडतं खूप. एक गोष्ट ध्यानात ठेवायची, शेळी ही पाच महिन्याला जनतच असते, गाभण काळ तिचा पाच महिन्याचा असतो आणि जनल्यानंतर एकवीस दिवसातच लागून जाते, त्याच्यामुळे एवढं टेन्शन नसतं. एखाद्या वेळेस गाभडली बी तर पुढचे येणारे दोन तीन महिन्यामध्ये ती शेळी लागून जाते, एवढं टेन्शन घ्यायचं नाही. एखाद्या वेळेस शेळ्या गाभडल्या बी तरी बी काळजी करायची नाही, फक्त व्यवस्थित नीट लक्ष ठेवायचं. बाकी शेळीपालन धंदा खूप जबरदस्त आहे, त्याच्यातही काही विषय नाही आहे. बघा जोडा आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपला चारा व्यवस्थापन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि मी फिरस्ती शेळीपालन याच्यामुळेच करतो की मला चारा भरपूर आहे, बंदिस्त करायला अडचण काहीच नाही, पण चारा फिरस्तीचा फुकट असल्यामुळं आपण खर्च करत नाही. बाकी धन्यवाद, love you all, bye bye. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. शेतीमध्ये काय घेऊ तुला मित्रांनो, आमच्या रंधे भैय्या शेळीपालन फार्मचे मालक, त्याच्यानंतर मोठे मालक आणि इकडं कामगार रंधे भैया. काय मला महिन्यात ठेवायला मित्रांनो या रंधे भैया शेळीपालन फार्मवर, पण कसं आहे नावावर दुनिया चालते तशी गंमत आहे, याच्यावरच पैसा कमी होतो आपण. चला bye bye, love you all. लवकरच आता गुजरातची गाडी बी येऊन जाईल पुढच्या हप्त्यात, तर ऑर्डर देण्यासाठी खालच्या नंबरवर कॉल करायचा. धन्यवाद.